पण मग नाही वाटलं तसं खास.
जागेवर कसे मागत होते?
80-90 रुपये मागत होते.
आणि मार्केटला तुम्ही एकदम खाली केला का हळूहळू विरळून खाली केला?
विरळून खाली गेला. दोन
त्यामुळे तुम्हाला ॲव्हरेज कितीचं पडलं?
दोन 140चं.
म्हणजे तुम्हाला जवळजवळ 80-90 म्हणजे साधारणतः 50 रुपये किलोची तरी वाढ झाली.
हो, बरोबर आहे.
मला सांगा आता हे कुठंतरी अनुभव आपल्याला तुम्हाला मी सांगितल्यानंतर कामी आला.
हो, आणि तुमचे व्हिडिओ बघत राहतो ना मी, त्यामुळं मग ते पण मला कामी पडलं. <laughs> हम्म.
हा, आता थोडीशी आमची कमी होती उत्तर महाराष्ट्रामध्ये. आता ते उत्तर महाराष्ट्रात 2 वर्ष मार्केट चालू झाल्यामुळे नाशिकला तुमच्या तिकडल्या लोकांची सोय झाली.
हा.
आता हे जर तुम्ही जागेवर दिला असता 80-90 नी.
नाही ना, मग तुमचे व्हिडिओ पाहिल्यामुळं मग एवढं घाबरलोच नाही आम्ही ना.
हा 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 हा.
जास्त घाई केलीच नाही बा का. द्राक्षाचा आमचा प्लॉट होता ना, द्राक्षाचं काय वेळेस कसं होतं, रशिया बंद झालं, असं झालं, असे नाटकं करून रेट पाडायचा प्रयत्न बा असं.
हा. हो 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 हो.
तर मग त्याच्यामधून मग थोडेसे म्हणजे घाबरलो नाही बा आम्ही, जास्त घाई केली नाही.
हा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी माहिती मिळत गेल्यामुळं की बाबा पुढं काय भीती नाहीये.
हा, मग त्यामुळं. हा.
आता जवळजवळ जून जुलै पासूनच चाललं होतं की बांगलादेशचं हे असं झालं, तिकडं पाऊस झाला, तिकडं हा इकडं युद्ध झालं आणि तिकडं काय त्याच्यामध्ये आपलं लोकांचं नुकसान होत होतं.
हा, तेच ना.
पण बऱ्यापैकी आपण दिवाळीच्या नंतर पण आतापर्यंत बाजार कशी चांगली राहतील यासाठी प्रयत्न केला.
हा.
आता मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आता की जास्त मंदी होण्याची वाट बघू नका, आता माल काढून घ्या.
हो, आजचा पण व्हिडिओ बघितला मी.
बघितलं ना?
<laughs> हा.
हा, तरी मी आज लोकांना का सावध केलं <coughs> की भविष्यामध्ये आपलं नुकसान जर होत असेल तर आपण वेळीच रोखलं पाहिजे.
हा. हा, मग.
आता एक 10-15 तारखेला सगळी मार्केट चालू होतील राजस्थानमधली.
हा. हा. हा.
हा, म्हणजे एक अजून 15 दिवस आपल्या हातात आहेत. त्याच्यात जर आपल्या शेतकऱ्यांचे जर पैसे होत असतील तर करून घेतले पाहिजे आणि नंतर माल शॉर्टेज राहिला तर राहिलेल्या शेतकऱ्यांचे पैसे होतील.
हा, बरोबर. हा, तर मग खाली करून घ्यायला काय अडचण नाही बा असं. हा. हा.
हा, त्याच्यामुळे तुम्हाला चांगला फायदा झाला. आणि
आणि मागच्या वर्षी ना एप्रिलमध्ये धरला आम्ही, 14 एप्रिलला पहिलं पाणी दिलं.
हा
पहिल्या वर्षीच्या असल्यामुळं.
हा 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 हा.
तर मग आता फेब्रुवारी मध्ये चाललाय विचार, चालेल ना?
हो चालेल ना, फेब्रुवारी मार्च मध्ये जरा काय अडचण नाही.
हा, म्हणजे थोडं म्हणजे मग थोडं पुढचा पिरियड पण हार्वेस्टिंगचा रेटमध्ये थोडा येईल बुवा.
हो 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 हो.
सप्टेंबरमध्ये येतो ना.
हा, सप्टेंबर ऑगस्टच्या पुढे कधीही माल होत्या, फार दिवाळीपर्यंत तुम्हाला जसा माल काढता येईल तसा काढा.
हा, तेच मग.
दिवाळीच्या नंतर हे मग बाकीचे थंडीचे लाट किंवा राजस्थान, गुजरात ह्याचं थोडंसं आपल्याला सामोरं त्याच्या सामोरं जावं लागतं.
हा. हा, बाकीचे इतर ठिकाणी माल चालू होते ना.
हो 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 हो.
त्या हिशोबाने मग. आणि आम्हाला पाण्याची काय अडचण नाही, पाणी भरपूर त्यामुळं मग.
हो. हा, नाही काय अडचण नाही. मग उलट तुम्ही आता चांदवड तालुक्यातनं तुम्ही आता चांगल्या ठिकाणाहून बोलताय, पण बऱ्यापैकी.
हा. हा. नाही, चांदवड तालुक्यात म्हणजे आमच्याकडं पुणे गावचा पाट आहे, वणीच्या पासून धरणावरून आलेला.
बर बर.
तो आणि चांदवड म्हणजे तालुक्याच्या बाजूला सीजनरी पाणी राहतं फक्त.
बर बर.
असं आम्हाला म्हणजे जानेवारीत एक रोटेशन येतं, परत मार्चमध्ये एक येतं.
बर.
त्यामुळं मग पाण्याची काय अडचण नाही बा असं.
नाही, काय अडचण नाही. तुम्हाला काही कधी अडचण वाटली मला फोन करा. आता तुम्हाला शरद किंगच्या बाबतीत बुकिंग करायची ना?
हो. कोणता आता भगवा लावेल आमचा हा पहिला.
हा, नाही, आता शरद किंग टिश्यू कल्चरचा डेमो प्लॉट पण आता त्या दिवशी 16 नोव्हेंबरला त्याचं हे झालं, म्हणजे शेतकऱ्यांचा मेळावा झाला, तिथं सगळ्यांनी प्रात्यक्षिक पाहिलं.
हा हा हा. शरद किंगचं काय प्रॉब्लेम काही नाही ना?
नाही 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 नाही, मला तर दिसला नाही, म्हणून शेतकऱ्यांना मी सांगितलं की तुम्ही तुमच्या नजरेने पहा.
बागायत वावरात कोणतं चांगलं आहे राहील? आपलं पाणी तुंबत नाही पण वावर बागायत आहे असे.
काळी माती.
हा
मग तुम्ही तज्ञांचा सल्ला घ्या, पण जर तसं तुम्हाला भगवा आणि शरद किंग काही वेगळा नाही, फक्त त्याची झाडं वेगळी चॉईस करून 14 वर्ष त्यात प्रयत्न करून चांगली त्याची व्हरायटी तयार केलेली आहे.
हा हा हा. हा हा.
भगवाचे, फक्त त्याला नाव शरद किंग दिलंय, 200 ग्रॅमच्या वर आहे.
शरद किंग.
हा.
हा हा हा.
हो.
साईजला थोडं बरं आहे बा.
साईजला थोडा नाही, चांगला बरा आहे.
हा
हा, 200 ग्रॅम म्हणजे आज गुटी 50 आणि 60 विकते, आणि तिची शरद किंगची गुटी आज 90 रुपये विकते मंदीमध्ये सुद्धा.
हा, बरोबर.
हो.
द्राक्षाच्या आणि थॉम्सन आणि हे अजून काय जम्बो असं दोन प्रकार असं आहे आता.
हो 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 हो.
हम्म.
हम्म. त्यामुळे तुम्ही, हा, आणि उलट आता हे युट्यूब चॅनल तुम्ही आपल्या लोकांना आहे ना प्रसारित करा, जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत मार्केटिंग कळलं पाहिजे ना, ते आपण फसून जातो.
चालेल चला. हो. आणि आता म्हणजे लागवडी बऱ्याच राहिल्या, त्यामुळं मग विचारलं तुम्हाला मार्केटचं कसं.
नाही, एखादं वर्ष मंदी येऊ शकतं ना, मी तुम्हाला सांगतो की मंदी येणार आहे, पण त्या मंदीला न घाबरता ते आपल्याला 15 वर्षाची बाग टिकवायची.
हा हा हा, बरोबर आहे. आता असं बी आता आता रेग्युलर पिकं आमचे टमाटे, कांदे हे पिक प्रत्येक वर्षी भाव भेटत होता, असं काही नाही ना.
हा, लोकांची. हा, त्यामुळे एखाद्या वर्षी मंदी पडली आणि काय फरक पडणार नाही.
एखाद्या वर्षाचा काय विशेष वाटत नाही बा असं.
हा.
हम्म. बरं चालेल.
त्यामुळे दुसऱ्या पिकापेक्षा हे पीक चांगलं आहे. आज पेरूची आणि गोल्डन सीताफळाची सुद्धा वाईट अवस्था झाली.
हो.
पेरू
पेरूचे आमच्या शेजारचं पेरूची लागवड करायचं म्हणतोय, ते खर्च जास्त येतो का याला पेरूला?
खर्च किती येतो त्याच्यापेक्षा क्लायमेट गरम झालं, उष्ण झालं की एकदम तयार होते आणि थांबत नाही.
हा
तसं ह्याला आपण थांबू शकतो.
हा, बरोबर आहे.
हम्म.
चालेल मग, धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
हो, धन्यवाद धन्यवाद.
<laughs>
ठीक आहे. करत जा फोन, काय अडचण आली.
हो हो, चालेल.
ठीक.